तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव दोन हजार पंचवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क पंच्याहत्तर तीस अठ्ठ्याण्णव सहासष्ट सहासष्ट आणि पंच्याहत्तर तीस ऐंशी सहासष्ट सहासष्ट. पलूस तालुक्यातील तेरा गावच्या विकासासाठी साठ लाख रुपयांचा निधी मंजूर. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट पलूस तालुका अध्यक्ष सारंग माने. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट पलूस तालुका अध्यक्ष सारंग माने यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली की जनसुविधा योजना सांगली दोन हजार पंचवीस सव्वीस मधून पलूस तालुक्यातील तेरा गावांच्या विकास कामांसाठी पहिल्या टप्प्यात साठ लाख रुपयांचा विकास निधी मंजूर झाला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार, पालकमंत्री चंद्रकांत पाटील, जिल्हा अध्यक्ष निशिकांत पाटील आणि पलूस कडेगाव विधानसभा क्षेत्राचे अध्यक्ष निलेश येसुगडे यांच्या प्रयत्नातून हा निधी आणण्यात आला आहे. या निधीतून येळावी पलूस नळवाडी सावंतपूर रस्त्यासाठी सर्वाधिक वीस लाख रुपये खर्च केले जातील. तसेच दुधोंडी, बांबवडे, सावंतपूर, सांडगेवाडी, बुरुंगवाडी, भिलवडी, अंकलखोप, आमनापूर, चोपडेवाडी, नागठाणे, बुर्ली, मोराळे या गावामधील अंतर्गत सोयीसुविधा, रस्ते विकास आणि गटर बांधणीसारख्या कामांसाठी उर्वरित निधी वापरला जाईल. सारंग माने पुढे म्हणाले की ते पलूस तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी जास्तीत जास्त विकास निधी आणून विकास कामे करतील आणि नागरिकांच्या समस्या सोडवतील.
पलूस तालुक्यातील ग्रामीण विकासाच्या संदर्भामध्ये जिल्हा नियोजनमधून नामदार अजितदादा पवार यांच्या माध्यमातून तब्बल साठ लाख रुपयेचा निधी मंजूर. पलूस तालुक्यातील ग्रामीण भागातील विविध गावांसाठी जवळपास साठ लाख रुपयाचा निधी हा वेगवेगळ्या कामांच्यासाठी, विकास कामांच्यासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामध्ये तब्बल साठ लाख रुपयाच्या निधीमध्ये सावंतपूरमध्ये सावंतपूर, बांबवडे, बुरुंगवाडी, भिलवडी, आमणापूर, त्याचबरोबर बा सांडगेवाडी आणि चोपडेवाडी, नागठाणे, बुर्ली, मोराळे या गावांसाठी जनसुविधा असेल, नागरी सुविधा असेल, या दोन्हीही माध्यमातून राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार, या जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा, त्याचबरोबर या आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष निशिकांतदादा, त्याचबरोबर पलूस कडेगाव विधानसभा क्षेत्राचे अध्यक्ष निलेश भैया येसुगडे यांच्या माध्यमातून व यांच्या मार्गदर्शनाखाली जी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी काम करत आहे पलूस तालुक्यामध्ये, त्यांनी विकासाच्या संदर्भामध्ये आम्ही जी मागणी केलेली होती या पाठपुर या गोष्टीला पाठपुरावा सातत्याने ठेवलेला होता, त्याला यश मिळालेलं असून जवळपास पहिल्या टप्प्यामध्ये साठ लाख रुपयेचा निधी हा मंजूर करण्यात आला आलेला असून डी पी डी सीमधून हा निधी वर्ग करण्यात आलेला आहे पलूस तालुक्यासाठी. त्याचबरोबर अजून बऱ्याच गोष्टींची मागणी विकास कामाच्या संदर्भामध्ये आम्ही ठेवलेली आहे. खरं तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आता आचारसंहिता सुरू असून जानेवारीमध्ये उर्वरित राहिलेला निधी हा वर्ग करण्यात येईल अशी ग्वाही नामदार अजितदादा पवार यांनी व जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा यांनी दिलेले आहे. या सर्व योजनांच्यासाठी व विकास कामांसाठी सातत्याने आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष निशिकांतदादा व निलेशभाई येसुगडे यांचा पाठपुरावा सातत्यानं असतोय. त्याचबरोबर पलूस तालुक्यामध्ये अजून जितका निधी आपल्याला डी पी डी सीमधून घेता येईल याच्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व स्वतः मी तालुका अध्यक्ष या नात्याने मी प्रयत्न करेन.